अहो कुणी हलगी वाजवती, आ, अहो कुणी हलगी वाजवती, कुणी झांज वाजवती. जेवढी बी कलाकार आहेत ना या ठिकाणी, त्यांनी मन लावून ऐकायचंय. कुणी हलगी वाजवती, कुणी झांज वाजवती, कुणी ढोलकी वाजवती, कुणी तालात नाचती. मन भवान कुणी येडू गान तुझ गाय, अग मन भवान येडा माई कुणी गान तुझ गाय. का काय एवढं करते त्याचं कारण काय? कुणी हलगी वाजवती, कुणी झांज वाजवती, कुणी तालात नाचती, मग मन भवान येडू माई गान तुझ गाय. कलाकाराच्या कलेची भुकेली ती माझी येडामाय, कलाकाराच्या कलेची भुकेली ती माझी येडामाय.
कलाकाराच्या कलेची भुकेली ती माझी येडामाय. कलाकाराच्या कलेची भुकेली ती माझी येडामाय.
या गाण्याच्या मालकीन बाई आमच्या वहिनी यांच्याकडून सुद्धा या गाण्यासाठी बक्षीस झालं, धन्यवाद. कुणी हलगी वाजवती, कुणी झांज वाजवती,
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 कुणी ढोलकी वाजवती, कुणी तालात नाचती,
कुणी ढोलकी वाजवती, कुणी तालात नाचती,
कुणी ढोलकी वाजवती, कुणी बाई तालात नाचती,
कुणी ढोलकी वाजवती, कुणी तालात नाचती.
मन भवान कुणी येडू गाणं तुझ गाय, मन भवान येडा माईच गाणं कुणी गाय. कलाकाराच्या कलेची भुकेली ती माझी येडामाय, कलाकाराच्या कलेची भुकेली ती माझी येडामाय.
कलाकाराच्या कलेची भुकेली ती माझी येडामाय.
वा वा वा.
कलाकाराच्या कलेची भुकेली ती माझी येडामाय.
या ठिकाणी माझ्या ताईनं बक्षीस दिलं आणि एका कलाकाराचा सन्मान केला, तिच्यासाठी मनापासून सर्वांनी जोरदार टाळ्या टाळ्या वाजवा. बाकीच्यांनी बक्षीस नाही दिले तरी चालतंय, वय रणजित, बाकीच्यांनी बक्षीस नाही दिलं तरी चालतंय, पण बाकीच्यांनी जेवढे बसते तेवढ्यांनी टाळ्या तरी वाजवा. कलाकाराच्या कलेची भुकेली ती माझी.
येडामाय, कलाकाराच्या कलेची भुकेली ती माझी येडामाय.
कलाकाराच्या कलेची भुकेली ती माझी येडामाय.
वा वा.
कलाकाराच्या कलेची ती भुकेली माझी येडामाय.
ती माझी येडामाय. काय नाव म्हटले त्यांचं? कल्पना शिंदे यांच्याकडून सुद्धा या गाण्यासाठी बक्षीस झालं. आणि माझा भाऊ संतोष देडेचे चिरंजीव ओमकार देडे यांनी सुद्धा एका कलाकाराचं बक्षीस देऊन सन्मान केला. मनापासून मी त्याचा आभार व्यक्त करतो, कारण तो एक कलाकार आहे. कलाकारांनी कलाकाराची कदर केली, म्हणून कलाकाराच्या कलेची भुकेली ती माझी येडामाय, कलाकाराच्या कलेची भुकेली ती माझी येडामाय.
कलाकाराच्या कलेची भुकेली ती माझी येडामाय. कलाकाराच्या कलेची भुकेली ती माझी येडामाय.
येडमाय गा येडामाय, येडमाय गा येडामाय.
येडामाय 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 ग येडामाय.
बघा, सगळ्या कलाकारांना पटला असा विषय आहे. काय कला ही कलाकाराला निसर्गाची देण. अहो कला सगळे म्हणतात निसर्गापासून कला आली तुम्हाला. कुणी शिकून करतंय, कुणी आयतच तयार आहे, कुणी जन्मताच तयार आहेत. मग त्याला म्हणतात निसर्गापासून कला. कुणाला वाजवा येत नसलं ते न जरी हात चालू केला की त्याला चालू झालं, अशी कला. पण कला ही कलाकाराला, कला ही अहो कला ही कलाकाराला जणू निसर्गाची देण. कला ही कलाकाराला आहे निसर्गाची देण, पण त्या निसर्गाला सुद्धा येडा माईचं वरदान.
निसर्गाला सुद्धा येडा माईत वरदान. निसर्गाला सुद्धा येडा माईत वरदान.
कला ही कलाकाराला निसर्गाची देण, कला ही कलाकाराला निसर्गाची देण, कला ही कलाकाराला निसर्गाची देण, पण त्या निसर्गाला सुद्धा येडा माईचं वरदान.
निसर्गाला सुद्धा येडा माईत वरदान. निसर्गाला सुद्धा येडा माईत वरदान.
कला दिली या तुझ्या हाती विद्येची सरस्वती, कला दिली या तुझ्या हाती विद्येची सरस्वती, मग तिच्या रूपात येडा माई तुझ्या आसपास राहाय. या ठिकाणी माझ्या भावाने बक्षीस दिलं, धन्यवाद. शुभम यांनी सुद्धा एका कलाकाराची कौतुक करून या ठिकाणी बक्षीस दिलं, धन्यवाद. कला दिली या तुझ्या हाती विद्येची सरस्वती, मग तिच्या रूपात येडू तुझ्या आसपास राहाय. का ह्यो जे डफू वाजवतोय मांबडे आमचा, त्याच्यात सुद्धा सरस्वती आहे आणि ती म्हणजे त्याची येडामाई आहे. आमचा अर्जुन असो, आमचा नाण्या असो, सगळेच कलाकार इथले सुद्धा सर्व. म्हणून कला दिली या तुझ्या हाती विद्येची सरस्वती, आणि तिच्या रूपात येडू तुझ्या आसपास राय. कलाकाराच्या कलेची भुकेली ती माझी येडामाय, कलाकाराच्या कलेची भुकेली ती माझी येडामाय.
कलाकाराच्या कलेची भुकेली ती माझी येडा, कलाकाराच्या कलेची भुकेली ती माझी येडा.
कलाकाराची कदर येडामाईच्या दरबारात कशी होती? लहानातला लहान असू द्या, ज्याला गाणं बी येत नाही ना तसले सुद्धा हिट झालेत तिच्या नावाने. वय भाऊ काय रणजित, बरोबर आहे का नाही? तिच्या नावाचं जर गाणं गायलं की तो हिटच झालेला आहे. त्याचं कारण बी तसंच आहे. ताला सुराची गायडामाई, काय नाव बाळा? देवाचं पोरग आहे बघा, स्पर्श स्पर्श, वा वा वा. त्याचं खरं नाव परसू असायला पाहिजे होतं. होय देवा, तसा परसूच आहे आमचा तो. त्यानं सुद्धा या ठिकाणी बक्षीस देऊन सन्मान केला, धन्यवाद. ताला सुराची तिथं होती या कदर, ताला सुराची, ताला सुराची ग, अहो ताला सुराची तिथं होती या कदर, अन भल्या भल्याचा तिच्या मुळच होतो या आदर.
भल्या भल्या तिच्यामुळे होतो याद, भल्या भल्या तिच्यामुळं होतो यादर.
ताला सुराची तिथं होती या कदर, भल्या भल्याचा तिच्या दारी होतो या आदर.
भल्या भल्याचा तिच्या दारी होतो यादर. भल्या भल्याचा तिच्या दारी होतो यादर.
ज्याला त्याला मिळतोय वाव, नाही कुणाचा भेदभाव. बारका असू द्या, मोठा असू द्या, सगळ्याला सगळ्याला पदरात घेणारी माझी येडामाय. काय ज्याला त्याला मिळतोय वाव, नाही कुणाचा भेदभाव. जो शरण गेला तिला त्याच्या शिरी हात हाय. कलाकाराच्या कलेची भुकेली ती माझी येडामाय. कलाकाराच्या कलेची भुकेली ती माझी येडामाय.
कलाकाराच्या कलेची भुकेली ती माझी येडामाय. कलाकाराच्या कलेची भुकेली ती माझी येडामाय.
कलाकाराच्या कलेची भुकेली ती माझी येडामाय. कलाकाराच्या कलेची भुकेली ती माझी येडामाय.
कलाकाराच्या कलेची भुकेली ती माझी येडामाय. कलाकाराच्या कलेची भुकेली ती माझी येडामाय.